सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
शेगाव तालुक्यातील माटरगाव भास्तन फाट्याजवळ 18 जानेवारीच्या रात्री भीषण अपघात घडला. त्यामध्ये टिप्परच्या धडकेत दुचाकीस्वार दोघे जखमी झाले आहेत. सचिन हिराडकर, सुमित उमाळे अशी जखमींची नावे असून त्यांच्यावर अकोला येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अवैध रेती वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीला मागून धडक दिल्यानंतर लगेचच घटनास्थळावरून पळ काढला. रात्री 8 वाजेच्या सुमारास सचिन हिरवळकार आणि सुमित उमाळे माटरगावच्या दिशेने निघाले होते. त्या दरम्यानच अज्ञात टिप्परने मागून धडक दिली. अपघात इतका भीषण झाला की दोघे क्षणातच जमिनीवर पडले. त्यामध्ये एकाच्या पायावर गंभीर दुखापत झाली. गुडघ्यावर जबर मार लागल्यामुळे त्यांना उपचारासाठी अकोला येथे हलवण्यात आले आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी संजय सुरवाडे.
जलमचा रहिवासी. आमच्या भागामध्ये काल अवैध रेतीच्या वाहतुकीने सचिन विजय हिरळकार याच्या पायावरून त्यांनी अवैधरित्या संध्याकाळी गाडी नेऊन त्याचा पाय निकामी केला. या अगोदरसुद्धा आशिष समाधान मंडवाले आणि असे बरेचसे बळी या अवैध रेती वाहतुकीच्या धंद्याने आमच्या भागात घेतलेले आहेत. या सर्व अवैध रेती वाहतूकदारांना तहसीलदार समाधान सोनवणे यांचा आशीर्वाद आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. हा माणूस त्यांच्याकडून हप्ता घेतो आणि याची त्या रेतीच्या धंद्यामध्ये भागीदारी आहे. हा आम्ही आमचा मुद्दा आज जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर मांडला. त्यांचं सस्पेन्शन आम्हाला पाहिजे आहे आणि असे अनेक बळी या माध्यमातून आम्ही वाचवू शकतो. या रेतीच्या धंद्यावर त्यांनी अंकुश आणावा आणि हा अवैध रेतीचा धंदा त्यांनी बंद करावा. त्यांचं म्हणणं आहे की या भागात रेतीचा लिलाव झालेला नाही, मग ह्या रेतीच्या गाड्या चालतात कशा? ह्या फक्त समाधान सोनवणे साहेब रेती तहसीलदार यांच्या आशीर्वादाने चालतात, यांची त्याच्यामध्ये भागीदारी आहे. त्यांचं सस्पेन्शन हे अतिशय आवश्यक आहे. मी तर त्यापुढे जाऊन सांगेल की यांच्या अवैध संपत्तीची सुद्धा शासनाने चौकशी करावी आणि त्यांच्यावर योग्यशीर कारवाई करावी. आमच्या गावकऱ्याचा रोष अतिशय तीव्र आहे. त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच आम्ही यावेळी.
जलम माटरगाव परिसरात झालेला अपघात आणि या अपघाताची तीव्रता पाहून आज या परिसरातील सर्व नागरिक अगदी तीव्र असंतोष व्यक्त करण्यासाठी शेगावला आले होते. खऱ्या अर्थानं मागच्याच हप्त्यात भोनगाव कालखेड परिसरात एक मुलीचा मृत्यू, कालचा हा अपघात, खऱ्या अर्थानं जनतेची जी मागणी आहे की रेतीवाल्यांवर कंट्रोल असलं पाहिजे, ते ही मागणी रास्त आहे, कारण आपण पाहिलं असेल की मागच्या वर्ष दीड वर्षापूर्वी पोलिसाला सुद्धा जीव गमवावा लागला. इतकं रॅश ड्रायव्हिंग रेतीवाल्यांचं चालू आहे. रेतीवाल्यांनी त्यांचा धंदा करावा, कोणाची मनाई नाही आहे, शेवटी त्यांचं पोट असते. पण अवैधरित्या इतक्या स्पीडनं गाड्या चालवणं, अधिकाऱ्यांवर गाड्या नेणं, सामान्य जनतेवर गाड्या नेणं, या सर्व रेतीवाल्यांवर आज कोणताही परवाना नाही, रेतीचे घाट तिथं वितरित झालेले नाही. अशा परिस्थितीत जी वाहतूक चालू आहे त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे आणि विशेष करून तहसीलदार यांना सस्पेंड केलं पाहिजे, अशी तीव्र भावना लोकांची आहे आणि हीच भावना आम्ही कलेक्टर साहेबांकडे मांडलेली आहे आणि याच्यावर त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवू.